ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आता समोर येताना आपण बघणार आहोत. आणि त्यामध्ये आता इतके दिवस लपून ठेवलेले सत्य आता अर्जुनच्या प्रेमासाठी प्रिया कसे बाहेर काढते आणि गोडी गुलाबीने प्रियाला आता प्रेमाच्या जाळ्यात अडकून अर्जुन आता विलासचा खून कोणी केला होता हे सत्य आता प्रियाच्या तोंडातून कसे वदवतो आणि त्यासाठी अर्जुन आता प्रियाला काय सांगतो आणि प्रियाला आता अर्जुनने असे काय सांगितले की जेणेकरून प्रिया आता खरोखर विलासचा खून मधुभाऊने नाही तर साक्षीने केल्याचे सत्य अर्जुनला सांगते, हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य बाहेर काढण्यासाठी आता एकावरती एक असे वरचढ प्लान करत असतात. काहीही झालं तरी प्रिया तन्वी नाही आणि दीड वर्षापासून सिनियरच्या भावनांशी खेळून आता प्रिया ही सगळ्यांना धोका देऊन तन्वी बनून किल्लेदारांच्या घरी आली, तेव्हा आता तिचे हे पितळ उघडे करायचे असा विचार आता अर्जुनने करून प्रियाचा तळपाय बघण्यासाठी आता चैतन्यसोबत अर्जुन वेगवेगळे प्रा प्लान करत असतो. आणि आता ट्रूथ डेअरच्या खेळामध्ये देखील चैतन्यने प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नसल्याचे बघितलेलं असतं, पण हुशार प्रियाने त्याच्यानंतर तिच्या डोक्यात येऊन तिने तुळशीपत्राचा मार्क हा तिच्या पायावरती काढलेला असतो. इकडे आता चैतन्यने देखील अर्जुनला एकदा तू प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र आहे की नाही खात्री करून घे, नंतर आपल्याला मग प्रियाचे पितळ सगळ्यांसमोर उघडं करता येईल असे आता चैतन्यने सांगितलेले असते. आणि आता प्रियाचा पाय बघण्यासाठी अर्जुनने प्रियाच्या पायावरती चहा सांडलेला असतो, पण त्यावेळेससुद्धा प्रियाच्या पायातील तुळशीपत्र हे अर्जुनला बघता आलं नसतं. तेव्हा आता प्रियाचे पाय जर आपल्याला बघावायचा असेल तर आता त्यासाठी पायाच्या रिलेटेड एखादी गोष्ट आपल्याला करावं लागेल. आणि त्यासाठी आता अर्जुनने प्रियासाठी अँकलेट आणलेले असते आणि सरप्राईज गिफ्ट म्हणून प्रियाला बेडरूममध्ये बोलावून अर्जुनने आता ते प्रेमाने आणलेले अँकलेट प्रियाच्या पायात घातलेले असते. आणि त्याच वेळेस प्रियाचा तळपाय अर्जुनने समोर धरलेला असतो आणि त्या क्षणी प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राचा मार्क असल्याचे आता अर्जुन समोर आलेला असतो आणि तो मार्क बघून अर्जुनच्या कानातून धूर निघालेला असतो आणि त्या क्षणी अर्जुनचे सगळे डावपेच बंद झालेले असतात. अर्जुन विचार करतो की प्रिया ही खरंच तन्वी आहे. तर आपण जो प्रियाच्या पायावर मार्क्स बघितला तो सुद्धा परमनंट मार्क अस असल्याचे वाटतोय. तेव्हा आता आपली ही सगळी खिळी इथेच बंद झाली आणि मिसेस सायली खरं सांगत होत्या. इकडे मात्र आता त्याच वेळेस सायली ही आलेली असते आणि आता सायली ही अर्जुन आणि प्रियाला बेडरूममध्ये रंगेहात पकडते. त्यावेळेस आता अर्जुनचा कान पकडून सायलीने अर्जुनला सगळं काही विचारलेलं असतं. तेव्हा आता अर्जुनने प्रिया ही तन्वी नाही हे अखेर कबूल केलेलं असतं. त्यानंतर आता अर्जुन चैतन्यकडे येतो आणि म्हणतो की अरे चैतन्य, खरंचच प्रियाच्या पायावर तुळशीपत्र आहे, तू काय वेडाबिडा झाला की काय? त्या दिवशी तुला कसं कळलं नाही? तू काय बघितलं मग? तर चैतन्य म्हणतो की अर्जुन हे बघ, एक हजार एक टक्का त्या दिवशी प्रियाच्या पायावरती तो मार्क नव्हता. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मग काय जादू झाली की काय? अरे मी तो मार्क बघितला ना, तो परमनंट मार्क आहे. तेव्हा आता चैतन्याला सुद्धा काय करावं आणि काय नाही कळत नसतं. इकडे आता अर्जुन विचार करतो की आता प्रिया ही तन्वी आहे हे तर आपल्याला सोडून द्यायला पाहिजे, पण आता मधुभाऊला लवकरात लवकर जेलमधून सोडवायला हवं आणि आपण आता या प्रियाला प्रेमाच्या जाळ्यात तर अडकवलं आहे आणि साक्षीने विलासचा खून केलेला आहे हे सत्य आपल्याला आता पुराव्यासकट फक्त प्रियाच्या तोंडातूनच माहीत होईल. तेव्हा आता ऑलरेडी आपण प्रियाला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि आता आपण जर प्रियाच्या तोंडातून हे सत्य बाहेर काढले, प्रियाने जर साक्षीने विलासचा खून केला ही कबुली दिली तर मग आपल्यासाठी ही केस लवकर सॉल्व्ह होईल आणि मधुभाऊ लवकरच जेलमधून सुटताच आता सायलीला देखील आपण प्रेमाचे प्रपोज करू असा विचार अर्जुनने केलेला असतो. आणि त्यासाठी पुन्हा आता अर्जुन भयानक डाव आखून प्रियाकडे आलेला असतो. त्यानंतर आता अर्जुन आश्रमाचा विषय काढत म्हणतो की हे बघ प्रिया, अगं आश्रमात तुला तिथं कुणी मैत्रीण नव्हतं, तुला तिथे कुणी मनातलं सांगण्यासाठी बोलण्यासाठी तिथं कोणी नव्हतं. म विलास ज्या वेळेस आश्रमात आले तेव्हा तू बराच वेळ विलाससोबतच घालवायची. प्रिया म्हणते की हो ना रे अर्जुन, पण आता मला तू जीवाभावाचा मित्र भेटलास ना. अर्जुन म्हणतो की प्रिया, तू तुझा स्वभावसुद्धा मला खूप आवडतो आणि तो सुद्धा. तेव्हा आता लगेचच प्रिया पुन्हा खुश झालेली असते. प्रिया म्हणते की हे बघ अर्जुन, आपण जर जवळ येण्याचा प्रयत्न केला ना तर ती सायलीमध्येच येऊन टपकते आणि काही ना काही बोलतेच, मला तर तिचा खूप राग येतो. अर्जुन म्हणतो की तिला आता काहीही करून मला घराबाहेर काढायचंय प्रिया. अर्जुन म्हणतो की हे बघ प्रिया, जेव्हा मधुभाऊ जेलमधून सुटतील ना तेव्हा सायली घराबाहेर जाईल, कारण ती आता घराबाहेर जरी गेली तर कुठे राहील, तिच्या राहण्याचा प्रश्न आहे ना. आणि ती मधुभाऊचं देखील कारण सांगेल, त्यामुळे घरचे सायलीला कधीच बाहेर सोडणार नाही आणि त्यामुळे जोपर्यंत सायली जात नाही तोपर्यंत तुला या घरात कधीच येता येणार नाही, असे आता अर्जुन तन्वीला बोलतो. तेव्हा आता तन्वी म्हणते की खरंच ना अर्जुन, पण आता सायलीला बाहेर काढण्यासाठी काय करावं? अर्जुन म्हणतो की त्यासाठी एकच पर्याय आहे, मधुभाऊला जर मी जेलमधून बाहेर काढलं तर लवकरात लवकर सायली या घरातून बाहेर जाईल. पण त्यासाठी आता विलासच्या खुनामागचं रहस्य मला शोधून काढायला पाहिजे आणि विलासचा खून हा त्या साक्षीने केला, मधुभाऊने केलेला नाही हे मला सिद्ध करावं लागेल. तेव्हा आता लगेचच अर्जुन म्हणतो की हे बघ प्रिया, विलासचा खून करताना तू सगळं काही समक्ष बघितलंय, अजूनही वेळ गेलेली नाही आहे तन्वी. हे बघ, खरं खरं जर तू मला सगळं सांगितलं ना तर मी कदाचित लवकर मधुभाऊला या केसमधून सोडवील. हे बघ, खरं काय आणि खोटं काय ते तर शेवटीसुद्धा बाहेर येणारच आहे, पण तू जर मला यासाठी मदत केली तर लवकर ही केस मी सॉल्व करील आणि मग तू आणि मी सायली या घरातून बाहेर जाईल आणि मग तुला या घरात येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही तन्वी. तेव्हा आता प्रिया देखील खुश झालेली असते. इकडे आता प्रिया विचार करते की अर्जुन तर खरोखरच माझ्या प्रेमात पडलाय आणि त्यासाठी मला आता काहीही करून अर्जुनला गमवायचं नाहीये. अर्जुन म्हणतो की कसला विचार करतेस तन्वी? तर तन्वी म्हणते की हे बघ अर्जुन, मी जर तुला सत्य सांगितलं तर तू मला माफीचा साक्षीदार करशील का? अर्जुन म्हणतो की बेशक तन्वी, अगं तू काय बोलतेस, काहीही करून मला तुला या घरात आणायचं आणि त्या सायलीला या घराच्या बाहेर काढायचं. जे खरं असेल ते सगळं मला सांग, मी तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही तन्वी. हा अर्जुन सुभेदारचा शब्द आहे. तेव्हा आता तन्वी ही अर्जुनच्या डोळ्यात बघते आणि म्हणते की आता अर्जुनला खरं सांगायला काही हरकत नाही, तसेही हे महिपत आणि साक्षी कुठे त्यांचा आपल्यावर विश्वास आहे. तेव्हा आता सा प्रिया लगेचच अर्जुनला म्हणते की अर्जुन, विलासचा खून मधुभाऊंनी नाही तर साक्षीकडून झालाय आणि हे सत्य मला माहीत होतं, पण साक्षीने मधुभाऊला अडकवण्यासाठी विलासचा खून मधुभाऊने केला आणि मधुभाऊवरती आळ घातला हे दाखवलं. खरं तर आश्रमातील जागा बळकावण्यासाठी महिपत आणि साक्षी तिथे आलेले होते. विलाससुद्धा आश्रमातच राहत होता, पण आता विलास आणि मधुभाऊ यांच्यामध्ये काही ना काही करून वाद घडवून आणायचा असा साक्षीने प्लान केला होता आणि त्यासाठीच विलास आला होता. तेव्हा आता विलास हा मधुभाऊसोबत भांडण उकरून काढू लागला.
त्यावेळेस साक्षीसुद्धा तिथे आली होती आणि फिल्म बघून माझं डोकं दुखत असल्यामुळे मी सुद्धा आले होते. आणि जेव्हा आता तिथे साक्षी आली त्यावेळेस आता मधुभाऊने साक्षीला बघितले आणि आता साक्षीने तिची रिव्हॉल्वरसुद्धा काढली होती. आणि आता त्या झटापटीत साक्षीसुद्धा आता विलाससोबत भांडू लागली आणि तेवढ्यात आता साक्षीने विलासवर गोळी चालवली आणि साक्षीच्या बंदुकीतून सुटलेली गोळी डायरेक्ट विलासच्या छातीत घुसली आणि विलास खाली कोसळला. त्यावेळेस मी सिनेमा अर्धवट सोडून डोके दुखत असल्यामुळे तिथे आले होते आणि नेमकं मी टेबलच्या पाठीमागे लपून हे सगळं सत्य बघितलं अर्जुन. आणि आता माझ्या तोंडातून घाबरगुंडी उडून मोठ्याने आता आवाज निघाला तर साक्षी तिथेच होती. साक्षीने मला सुद्धा धमकी दिली आणि साक्षीने सांगितले की हे बघ, जर तू माझ्या बाजूने साक्षी दिली नाही तर मी तुझा तुलासुद्धा ढागात पाठवील. तेव्हा अर्जुन प्लीज मला वाचव, मी तुला खरं सत्य सांगितलंय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ, मला तर माहीतच होतं विलासचा खून साक्षीने केला, पण प्रिया तू काही घाबरू नकोस, तुला मी माफीचा साक्षीदार करून काहीही होऊ देणार नाही आणि लवकरात लवकर मी तुला सुभेदारांच्या घरी माझी बायको म्हणून आणील. पर आता प्रिया खूप खुश झालेली असते. प्रिया म्हणते की अर्जुन, मी तुझ्यावरती विश्वास टाकलाय बरं का, माझ्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नकोस. तर अर्जुन म्हणतो की प्रिया आता तू अडकलीस आणि अशी अडकली की तू हे जे सगळं काही सांगितलं ना हे सर्व आता माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डसुद्धा झालं आहे. तेव्हा आता त्याचा पुरावा विथ प्रूफसुद्धा माझ्याकडे आहे, तू काही काळजी करू नकोस. अर्जुनकडे बघत आता प्रिया म्हणते की कसला विचार करतोय अर्जुन. अर्जुन म्हणतो की प्रिया आता तू घाबरू नकोस, बघ आता त्या साक्षीला मी चांगलाच धडा शिकवीन, लवकरात लवकर मधुभाऊला सोडून तुला मी या घरात आणील आणि मग सायली जाईल या घराच्या बाहेर. तेव्हा आता प्रियासुद्धा खूप खुश झालेली असते. तर अर्जुनने प्रियाला प्रेमाच्या जाळ्यात अडकून प्रियाकडून अखेर ते आश्रमातील विलासच्या खुनाचे सत्य उलगडलेले असते. तर आता अर्जुन मधुभाऊची कशी निर्दोष सुटका करतो आणि आता साक्षी आणि प्रियाचे कसे पितळ उघडे करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.